आपले युट्यूबच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून व्हिडिओ बघून आलेले आहेत. आपले शेतकरी मित्र बऱ्याच दिवसाचे व्हिडिओ पाहतात. त्यांना मी सत्तर सांगून पासष्ट म्हणलो. पासष्ट सांगून नंतर त्यांनी पन्नास केले, बावन्न केले, पंचावन्न केले. मी त्यांना त्रेसष्ट हजार रुपयाची रेंज सांगितलेली. एकदा कारवडी पण दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना. संपूर्ण मार्केटमध्ये संपूर्ण मार्केटमध्ये नंबर वन क्वालिटीच्या कालोडी आणि संपूर्ण कालोडी सगळ्यात महत्वाचं कालोडी दाताला आदत आहेत.
नाही, व्यवहार झाल्यावर दाखवतो.
दोन कालोडी पाच पाच महिन्याचे, एक कालोड साडेतीन महिन्याचे. बोला बरं.
बाबा त्यांचे पंचावन्न खोटे आणि तुमचे बी हे खोटे. ते छप्पन हजाराच्या भावाने मारा थाप.
छप्पन हजाराच्या भावाने काय करायचं?
मारा त्या आरोळी, त्या आरोळी मोकळ्या मनाने द्या मार.
काय करा, मारायचं का? झालेल्या वेळात आहेत का सगळे समाधानी? काय करायचं, मारू का मामा? झालेल्या वेळात समाधानी आहेत ना? दाखवा तिन्ही वाघिणी. संपूर्ण मार्केटमध्ये नंबर वन क्वालिटीच्या कालोडी. ए सर का सर सर भैया थांब थांब, मी घेतो बरोबर.
अ तुम्ही सरका.
गुलाल आणा दाजी, गुलाल आणा. कालोडी अशाच राहू द्या. गुलाल टाका का
नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकतात आज लोणी मार्केटमध्ये अनिलशेठ वैरागरचे एकदम टॉपचे तीन वाघिणींची आता सध्याला म्हणजे एक थोड्याच वेळापूर्वी विक्री झालेली आहे.
कालोडी वाघिणी दाखवा वाघिणी आज.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या कारवडींचा आपण लाईव्ह व्यवहार पण बघितलेला आहे. तसंच कारवडींची आपण माहिती व व्यवहार किती रुपयाला झाला आपण हे आपल्या अनिलशेठ वैरागर यांच्याकडून जाणून घेऊया. अनिलशेठ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र दादा, जय शिवराय.
बर, आज कुठले आले शेतकरी?
आज आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घ्या.
दादा नमस्कार.
नमस्कार,
हा,
बर, आपला एकदा परिचय सांगा, आपलं गाव नाव.
नाव सांगा तुमचं संपूर्ण गाव.
मी रामकृष्ण गंगाराम पाटील, बोरटेक, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
हा,
बोरखेड, बोरखेडचे आहेत का तुम्ही?
जळगाव जिल्हा.
बोरटेक, बोरटेक,
बोरटे, जिल्हा, तालुका.
जळगाव, पाचोरा,
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपले जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातून आपले शेतकरी मित्र आलेले आहेत आणि एकच नंबर टॉप क्वालिटीच्या संपूर्ण मार्केटमध्ये नंबर एकच्या वस्तू आज तीन गाभण कालोडींची खरेदी आज आपल्या शेतकरी मित्रांनी केलेली आहे.
बोरटेक.
शेठ, अं, कारवडी आहे कशा होते आता तुम्ही जो तुमचा लाईव्ह व्यवहार झाला?
हा, आता याच्या या तीन कालोडींमध्ये दोन कालोडी पाच पाच महिन्याच्या तपासून आहेत आणि एक कालोड साडेतीन महिन्याची गाभण आहे.
हा, म्हणजे दोन कारवडी पाच पाच महिन्याची आणि एक साडेतीन महिन्याची गाभण.
हा,
शेठ, दाताला कारवडी कशा होत्या?
दाताला या कारवडी तिन्ही पण कालोडी दाताला आदत आहे. आपल्या शेतकरी मित्रांना विचार.
तुमचा एकदा परिचय सांगा.
नाव सांग.
मी प्रमोद अर्जुन पाटील, राहणार बोरटेक.
हा,
बरं, कारवडी कशा दाताला ते सांगा.
दाताला आदत वाचरे आती ग.
तिन्ही पण कारवडी दाताला आदत आहेत ना? दात पाहिले ना?
आदत हो, पाहिले पाहिले.
इकडे आहे पुढे भाऊ, हे आमचे मित्र आहेत. दादा नाव सांगा.
रवींद्र सर्जेराव पाटील, राहणार बोटे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
पाटील साहेब, सगळे पाटील कंपनी आज जळगावातून थेट पाचोरा तालुक्यातून आपल्या शेतकरी मित्र आपल्याकडे आलेले आहेत आणि संपूर्ण लोणी मार्केटमध्ये टॉपची खरेदी आज आपले पाटील सरांनी, पाटील साहेबांनी आमच्याकडून खरेदी करून चालवले.
तिन्ही कालवडी दाताला आदत, दोन कालवडी पाच पाच महिन्याचे, एक कालवड साडेतीन ते चार महिन्याचे, अशा तीन कालवडींची खरेदी आज आपण आपल्या पाटील साहेबांना, तुमचं नाव काय?
रामकृष्ण गंगा.
रामकृष्ण गंगाराम पाटील साहेब या शेतकरी मित्राला दिलेले.
बरं शेठ ऐका ना, तुमचा व्यवहार किती रुपयाला झाला तिन्ही कारवडींचा?
हो, व्यवहार पाटील साहेबांनाच विचारा, काय रेंजने कारवडी खरेदी केल्या आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
छप्पन हजार प्रमाणे
छप्पन हजार रुपये प्रतिनागाने कारवडी.
प्रतिनागाने तीन कालवडी, एक व्यवहार तिन्ही कालवडीचा व्यवहार आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेला आहे.
तुम्ही किती कारवडी खरेदी केल्या? तीन कारवडी खरेदी.
प्रत्येकी छप्पन हजार रुपये प्रतिनागाने या टॉपच्या तीन वस्तू आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत.
माल कसा वाटला तुम्हाला?
माल टॉप लेवलचा आहे,
हा,
तुम्ही इकडे घ्या.
टॉप लेवलची क्वालिटी आहे.
माल
आमचे मित्र
माल एक नंबर.
कसा वाटला साहेब?
आहेत
माल एक नंबर वाटला, एकदम टॉपचे माल आहे, एकदम क्वालिटी एकदम भारी आहे, दुधाची
म्हणजे अशा आमच्या जळगाव
अण्णा पाटील
दाते
जिल्ह्यात अशा वासऱ्या आम्ही पाहिल्या नाहीत.
ऐका बस.
हा
हा, एकदाच पहिल्यांदा आम्ही लोणी बाजाराला आलो,
बर,
सम
वासऱ्या पाहिल्या आणि पटल्या आणि
हा
सम खरेदी संपूर्ण मार्केटमध्ये टॉपच्या तीन वाघिणी आज आपले पाटील भाऊला आम्ही दिलेले आहेत आणि एकच नंबर क्वालिटीच्या तिन्ही कालवडी दाताला आदत कालवडी दिलेल्या आहेत आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिल्या.
टॉपच्या वासऱ्या आम्ही खरेदी केल्या लोणीवरनं.
बरं, तुम्हाला व्यवहार कसा वाटला आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
व्यवहार एक नंबर आहे दादा.
व्यवहार एकच नंबर झाला, दोन दोन शब्दामध्ये व्यवहारच झाला.
झालेला व्यवहार हा
शेटनी बी आम्हाला चांगली रक्कम सांगली आणि आम्ही बी चांगली.
बर. आणि सगळ्यात महत्वाचं झालेली किंमत आहे तेच आपण आपल्या शेतकरी मित्रांना सांगितली का वाढ काही कमी जास्त सांगितली,
नाही, काहीच नाही, काहीच नाही, जे
नाही नाही, काहीच नाही, नाही
दिशाभूल तर नाही ना केली?
नाही नाही काहीच नाही.
नाही,
तर पाहू शकता मित्रांनो, ह्या अशा पद्धतीत या टॉपच्या तीन वाघिणी आज आपल्या ह्या टॉपच्या वाघाने खरेदी केलेल्या.
तुम्ही खरेदीला किती जण आलते?
बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत?
खरेदी खरेदीला पाच जणी आलो होतो आम्ही.
किती जण आलते खरेदीला?
पाच पाच
पाच पाच.
तुम्ही पाचही जण मालात समाधानी आहेत ना, आनंदी आहेत ना झालेल्या व्यवहारात?
पुढं जा, पुढं जा.
एकदम आनंदी आहे आम्ही.
व्हिडिओ चालू आहे,
तर तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना? तिन्ही कालोडीला थापा. हा, एक म्हणा मोठ्याने वरडून, मोठ्याने वरडून. तिन्हीला पण. अच्छा, दाखवा वाघिणी. ए भाई, मागे
बघू शकता शेतकरी मित्रांनो, तिन्ही एकदम टॉपच्या आदत वाघिणी, पाच पाच महिन्याच्या दोन कारवडी आणि एक साडेतीन महिन्याची. शेती किती महिन्याची अलीकडची?
अलीकडची साडेतीनची वाघीण पा, दाताला आदत आहे.
या अलीकडची बघू शकतात मित्रांनो कारवडी म्हणजे कारवडींची हाईट, तब्येत बिब्येत एकदम बिग साईजच्या कारवडी आहेत आणि सर्व माल जिथले तिथे.
कारवडी म्हणजे दीड दीड लाखाच्या वस्तू आहेत त्या. जाऊ शेतकरी मित्र आहे ना, हे आपले पाटील भाऊ इकडे आहे. तुमचं नाव काय म्हणले?
प्रमोद अर्जुन पाटील.
प्रमोद भाऊ भरपूर दिवसापासून आमच्या संपर्कात होते, जवळपास दोन महिन्यापासून. अनिल भाऊ माल घ्यायचा तर तुमचाच आणि टॉपचाच माल आम्हाला लागतो.
मी युट्यूबला पाहायचो या शेटांचं
बस का.
बर
की माल चांगला असायचा, म्हटलं चला एकदा लोणीचा बाजार आपण फिरून पाहू कस काय काय आहे, पटल्या तर घेऊ बा.
आणि की
पण आलो तर वासरी गाई एकदम चांगल्या वाटल्या मला.
बर, काय वाटलं तुम्हाला अनिल शेटनी कसा माल दिला तुम्हाला? व्यवहार कसा केला अनिल शेटनी तुमच्याशी?
तसेच लोणी बाजारामध्ये टॉपचा माल दिला आम्हाला,
हा, आणि अनिल शेटचा व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
संपूर्ण मार्केटमध्ये आपला व्यवहार कसा वाटला?
एकच नंबर. दोन दोन शब्दांमध्ये व्यवहार झाला,
किती टाइम लागला व्यवहाराला तुमच्या?
पाच मिनिटात व्यवहार झाला.
पाच मिनिटात व्यवहार झाला.
त्याने पण आपल्या मालाची राळ नाही केली. आपले भूषण पाटील असतील, तसेच आमचे जीवलग मित्र पाटील, नाव सांगा तुमचं.
हे आपले नागणे पाटील पण होते लाईव्ह खरेदीला. एकच नंबर क्वालिटीचं सकाळपासून त्यांना म्हणजे संपूर्ण मार्केट फिरले ते, पण ज्या टायमाला आपल्या वस्तू बघितल्या ना त्यांनी दुसऱ्या त्या कालवडीकडे गेले नाही आणि कालवडीची किंमत पण विचारली नाही. डायरेक्ट या तीन वाघिणी त्यांनी खरेदी केल्या. बरं झालेलं नागणे साहेब, झालेल्या समाधानी आहेत ना?
बघू शकता शेतकरी मित्रांनो,
मारू कालवडीला दाब, तुमच्या हाताने मारा मोठ्याने होई म्हणा. ओके. वाघिणी घ्यायला पण वाघिणी घ्यायला पण असे टॉपचेच वाघ लागतात.
क्वालिटीचं माहेरघर.
ओके, चला वरवट करा, लावा हा.
ये बा, ये बा, लावा ताकद, लावा ताकद. रान नाही करायचा.
अरे अरे अण्णा पाटील
बघू शकता शेतकरी मित्रांनो, अनिल शेठ वैरागर यांच्या दावणीवर आल्याच्या नंतर शेतकरी एकदम आनंदी आणि एकदम हॅप्पी.
एकदम एकदम आनंदाने, एकदम सुखी समाधानी घेऊन चाललेले, एकदम खुश आहे.
व्यवहार कसा वाटला?
झालेल्या समाधानी आहे ना?
खुश का?
एकदम एकदम आनंदी.
अहो शेठ, तुम्ही जो व्यापार केला तो एकदम आम्हाला आवडला. दोन दोन शब्दामध्ये व्यवहार झाला, हे पटला आम्हाला.
अरे वा वा वा, एक नंबर व्यवहार केलेला आहे. आणि अशा वाघिणी घ्यायला पण असा वाघच
बघू शकता शेतकरी मित्रांनो,
आयला वाघ पाहिजे असं.
लागतो. हा. मग वाघिणी नाथ गोळा वाघिणी
शेतकऱ्याचं मन समाधान होण्याची गोष्ट म्हणजे फक्त अनिल शेठ वैरागर.
क्वालिटीचं माहेर घरातल्या वाघिणी चालवले त्यांनी, नाथ गोळा वस्तू आहेत. तिन्ही वस्तू दाखवा पलीकडून वा.
तर चला, वस्तूला काय पाहिजे शेठ? वस्तू म्हणजे नाद खुळा आहे, डोळ्याचं पारणं फिटणारा माल आहे.
आणि शिवाय दादाला सगळ्या आदत आहेत. तुम्हाला आता कपडे भरते माझ्या नाही तर कारवडीच्या दादा पण दाखिले असते तुम्हाला.
चला शेठ.
बरोबर करा. हा
नाद करती काय, नाद करती काय.
हा, याला म्हणतात पाटील.